उन्हाळी वाळवण रेसिपीमधील सगळ्यांचा आवडता पदार्थ म्हणजे साबुदाणा बटाट्याची चकली. आणि पदार्थ हा आवडता असतो म्हणून आपण भरपूर बनवतो, पण बनवताना थोडा कंटाळा येतो. तर मंडळी, आज एका नवीन पद्धतीने साबुदाणा बटाट्याची चकली तुम्हाला इथं बघायला मिळणार आहे. ही पद्धत सोपी तर आहेच आणि दुसरं म्हणजे भरपूर चकल्या जरी बनवल्या तरी कंटाळा येणार नाही. कमी मेहनतीमध्ये भरपूर चकल्या जर तुम्हाला बनवण्याची इच्छा असेल तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि रेसिपी आवडली तर लाईक करा व अशा भरपूर परफेक्ट वाळवण रेसिपी नेहमी बघण्यासाठी RR cooking मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर इथं एक किलो साबुदाणा मी घेतलेला आहे. साबुदाणा व्यवस्थित निवडून स्वच्छ केलेला आहे. आता पुन्हा एका मोठ्या परातीत मी याला काढलं आणि दोन पाण्याने याला अजून धुवून घेणार, म्हणजे हा पूर्ण स्वच्छ होईल. जसं हा साबुदाणा धुतला गेलेला आहे तेव्हा आता यामध्ये आपण पाणी टाकूया. तर पाणी देखील आपल्याला भरपूर टाकायचं आहे, म्हणजे पाण्याची लेअर वर यायला पाहिजे एवढं पाणी आपल्याला यात घालायचं आहे. तर एक किलो साबुदाण्यासाठी साधारण दोन तांबे पाणी मी घातलेलं आहे, म्हणजे जवळपास चार ग्लास पाणी यात घातलेलं आहे. आणि तुमच्या लक्षात येत असेल की वर अशी पाण्याची लेअर दिसत आहे, इतपत पाणी आपल्याला घालायचं आहे. तर मंडळी, आता यावर आपण झाकण ठेवूया आणि जसं चोवीस तास होतात म्हणजे एक दिवस, संपूर्ण एक दिवस झाल्यावर आपण हा साबुदाणा चेक करणार. तर इथं एक दिवस झालेला आहे तेव्हा आपल्या लक्षात येतं साबुदाणा छानपैकी म्हणजे पाण्याची लेअर होती तोपर्यंत हा फुलून आलेला आहे आणि हाताने जर दाबलं तरी समजतं आपल्याला की हा एकदम सॉफ्ट झालेला आहे. पण यापेक्षा आपल्याला अजून हा साबुदाणा सॉफ्ट करायचा आहे. तर दोन ग्लास गरम पाणी यात मी टाकलेलं आहे पुन्हा, आणि पाणी टाकल्यानंतर पुन्हा चमच्याच्या मदतीने हे व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं. आणि संपूर्ण साबुदाण्यामध्ये पाणी मिक्स झाल्यानंतर यावर आपल्याला पुन्हा झाकण ठेवायचं आहे, म्हणजे सात ते आठ तास किंवा ओव्हरनाईट हे असंच झाकून ठेवा. आणि आता दुसऱ्या दिवशी जेव्हा आपल्याला चकल्या बनवायला घ्यायचं आहे तेव्हा तुमच्या लक्षात येईल की हा साबुदाणा पहिलेपेक्षा जास्त सॉफ्ट झालेला आहे आणि एक एक दाणा हा डबलने फुललेला असतो. म्हणजेच काय, तर आता याचं आपलं जर पीठ जरी पाडून घेतलं तरी हे आरामात पीठ पडेल एवढा हा सॉफ्ट झालेला आहे. हाताने तुम्ही बघा, मी अलगद दाबलं तरी याचं पीठ होतंय. तर आता हा मऊ झालेला साबुदाणा मी टाकत आहे मिक्सर जारमध्ये. म्हणजेच काय, आता या साबुदाण्याचे आपण दोन ते तीन फेर करून घ्यायचे आणि याचं थोडं अर्धवट असं पीठ तयार करायचं, म्हणजे काही दाणे शिल्लक राहतात, काही अशा प्रकारे पीठ याचं तयार होतं. तर असा हा साबुदाणा वाटला गेला आहे मिक्सर जारमध्ये आणि आपण आधी सॉफ्ट केला आहे त्यामुळे मिक्सर जार खराब होण्याची काही इथं शंका नाही. आणि मस्तपैकी हे पीठ तयार होतं. काही साबुदाण्याचे दाणे दिसतात, काही प्लेन झालेलं असतं. याच पद्धतीने संपूर्ण साबुदाणा आपल्याला फक्त मिक्सर जारमध्ये फिरवून घ्यायचा आहे.
आणि काही एक जड जात नाही, भराभर हे काम आपलं होतं. काही वेळातच तुम्ही बघू शकता संपूर्ण साबुदाणा हा मिक्सरमध्ये फिरवला गेलेला आहे. आता पुढे दुसरा पदार्थ आपल्याला जो लागेल तो म्हणजे बटाटा. तर एक किलो साबुदाण्यासाठी इथं दीड किलो असं हे बटाट्याचं प्रमाण मी घेतलेलं आहे. बटाटे व्यवस्थित उकळून घेतले, म्हणजेच कुकरच्या तीन शिट्या करून घेतल्या आणि बटाटे अशा प्रकारे थंड झाल्यावर सोलून घेतले. तर आता आपण किसणीच्या मदतीने हे बटाटे व्यवस्थित किसून घेऊया. तर अशा प्रकारे जर आपण बटाटे किसणीने किसून घेतले तर जो बटाटा आहे तो आपल्याला प्लेन मिळतो, यामध्ये गाठ नसते. आणि जर तुम्ही मॅशरच्या मदतीने हे मॅश करायचा प्रयत्न केला तर कुठे कुठे गाठी राहतात आणि चकली देखील व्यवस्थित बनत नाही. तर किसणीचाच तुम्ही वापर करावा. आता परातीमध्ये आपण साबुदाणा वाटून घेतला होता, त्यावरच हा बटाटा आपण टाकून घेऊ. सोबतच आपण तिखट व मीठ देखील याच वेळेस घालणार. तर पिवळसर जाड मिरच्या अशा मिक्सरमध्ये मी फिरवून घेतलेल्या आहे आणि चार चमचे हे मी प्रमाण टाकत आहे. तुम्ही जसं तिखट खात असाल त्यानुसार तुम्ही तिखट टाकू शकतात. आणि तीन सपाट चमचे मीठ. तर मंडळी लक्षात घ्या, इथं पिवळसर मिरच्या यासाठी जर लाल तिखट टाकलं तर चकल्या देखील लाल बनतात, शिवाय रंग चकलीचा बिघडतो आणि त्यामुळे आम्ही नेहमीच अशा पिवळसर मिरच्या ज्या बाजारात मिळतात किंवा घरी देखील तुम्ही या वाळवून तयार करू शकतात, त्या अशा वाळवणमध्ये टाकायच्या, म्हणजे जे पदार्थ असतात ते पांढरे शुभ्र दिसतात. तर चकली ही उपवासाची आहे, यामध्ये मी जास्त मसाले घातले नाहीत, पण तुम्हाला जिरं जर टाकायचं असलं तर तुम्ही यामध्ये दोन ते तीन चमचे जिरं देखील टाकू शकतात. तर अशा प्रकारे हे व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि संपूर्ण मिक्स झाल्यानंतर हे अशा प्रकारे दिसतं. आता चकली बनवायला सुरुवात करूया. तर इथं साच्याचा वापर जरी केला तरी चकली छान बनते. तुम्ही बघू शकताय साच्याला अशा प्रकारे मी आतून थोडं तेल लावून घेतलं आणि चकली अगदी परफेक्ट आपली निघत आहे. तर हे तुम्ही उन्हात देखील वाळवू शकतात, घरात देखील वाळवू शकतात. इथं मी आज पोर्चवर थोडं ऊन आहे, थोडी सावली आहे अशा ठिकाणी वाळवत आहे. आणि नंतर जर तुमच्याकडे साचा नसेल तर प्लास्टिक ज्या मिठाच्या पिशव्या असतात आपल्याकडे किंवा दुधाची पिशवी, तेलाची पिशवी असते, त्याचा देखील वापर करून मस्तपैकी चकल्या काढू शकतात. त्या मी पुढे तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे कोन मी बनवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये हे चकलीचं बॅटर टाकलं आणि अशा प्रकारे चकल्या तुम्ही बघू शकता किती परफेक्ट निघत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भराभर निघत आहे, कारण साबुदाणा आपण मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला आहे आणि त्यामुळे हे बॅटर जे आहे ते काही जड जात नाही, दाबताना काही त्रास होत नाही. अशा प्रकारे ह्या चकल्या तयार झालेल्या आहे, भरपूर अशा चकल्या झालेल्या आहे. आणि जसं चार ते पाच तास होतात तेव्हा अशा या पलटवून घ्यायच्या. वरची लेअर सुकलेली असते, आता खालची लेअर सुकण्यासाठी अशा प्रकारे दुसऱ्या साईडने पलटवून याची जागा बदलवायची.
तर मंडळी लक्षात घ्या, जरी तुम्ही चकल्या घरात बनवल्या किंवा अशा सावलीत बनवल्या तरी या दोन दिवस कडकडीत उन्हात तापवून घ्यायच्या, म्हणजे चांगल्या वाळवून घ्यायच्या, कारण वर्षभराकरता आपल्या या स्टोअर करायच्या असतात. तर दोन दिवस चांगल्या कडकडीत उन्हात तापल्यानंतर तुम्ही बघू शकता चकली किती छान झालेली आहे, अगदी पांढरी शुभ्र, आणि तळल्यानंतर मस्तपैकी चकली फुलते आणि अशी मस्त खुसखुशीत ही चकली बनते. कारण साबुदाणा हा आपण योग्य पद्धतीने आधीच मऊ करून घेतलेला असतो, त्यामुळे कडकपणा यामध्ये राहत नाही. तर मंडळी कशा वाटल्या तुम्हाला आजच्या या सोप्या पद्धतीने कमी मेहनतीमध्ये भरपूर अशा चकल्या आहे ना मस्त. तर पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि अशा छान छान रेसिपीज म्हणजेच भरपूर वाळवण रेसिपी सोबत रेग्युलर रेसिपीज नेहमी बघण्यासाठी R R cooking Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू आपल्या अशाच पुन्हा छान नवीन व परफेक्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.